तर गाईज माझं आत्ता आवरलेलं आहे. आज पण मी बाहेर चाललेलं आहे, पण व्हिडिओ घेतल्यानंतर कळलं बापरे मी सिंदूरच लावला नाही. आणि साडी घातली, सगळं आवरलेलं आहे, फक्त पिल्लूचं आवरायचं राहिलेलं आहे. पिल्लू गेलेला आहे बाथरूममध्ये फ्रेश व्हायला आणि तोपर्यंत मी असंच चालत जाणार आहे, केस मोकळे सोडणार नाही, इतके डॅमेज होतात बापरे. आणि तुम्ही पण चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका आणि व्हिडिओ कंटिन्यू करा. आज कुठे जायचं आहे तर. आणि <laughs> आता मी सगळं स्वयंपाक वगैरे करून चाललेले आहे, भांडी वगैरे घासून, कारण आपल्या बाईचं जीवन हे असंच असतं, आल्यानंतर नाही करा, जायच्या अगोदर बी करा. आणि आणि मग परत म्हणलं लेट झाल्यानंतर ना ना घरी आल्यानंतर ना हुकं चिडाचिड व्हायची स्वयंपाक नसल्यावरती, त्यामुळे मी स्वयंपाक केलेला आहे. आता पिल्लूच आवरते फटाफट, पिल्लू आमचं फ्रेश होऊन आलेलं आहे, तर चला आवरून घेते. तर आम्ही एवढ्या जणी चाललो होतो, मी, ताई, नानी आणि कल्पना आत्या, अजून अश्विनी आत्या आणि छाया मॅडम येणार होत्या. तर आम्ही थांबलो होतो बाहेर आणि सो आमची आता गाडी पूर्ण झालेली आहे. आम्ही एवढे जण चाललेलो आहे आणि आम्ही बसलेलो आहे पाठीमागच्या ह्याच्या सीटवरती. हा पिल्या, आनंदी ताई, आम्ही वगैरे. आणि हा होता, आम्हाला भिगवण चौकाच्या पुढे जायचं होतं हळदी कुंकाला. आणि मस्त अशी दारातच गेल्यानंतर ना रांगोळी काढली होती. घर खरंच खूप छान होतं आणि गेल्यानंतर ना खरंच भारी वाटलं. आणि आम्हाला एवढ्या आग्रहाने त्यांनी बोलवलं होतं निमंत्रण, सो आम्ही त्याच्यासाठी गेलो होतो. रांगोळी अगोदर मी अगोदर कुठे गेली की रांगोळी बघते, कारण त्यातून काहीतरी आपल्याला शिकायला भेटतं नवीन काहीसं. आणि आनंदी मी वगैरे खेळलो. एवढ्या सगळ्या म्हणजे बायका जेवढ्या येत होत्या तेवढ्याही जात होत्या आणि गर्दी भरपूर होती. मी मागून गेले होते कारण मी रांगोळी व्हिडिओ घेत होते. आमच्याच म्हणजे आमच्याबरोबरच असणाऱ्या बायका वगैरे सगळ्या गेले होते आणि त्यांचे डेकोरेशन वगैरे पण छान केलं होतं, वाण वगैरे पण.
तिकडून ना गणेश. हा, तिकडून गणेश. हा, तिथं जायचं की आता.
शाकूच्या घरापुतर माझ्याकडे
बरं, आल्यावर तुम्ही बाहेर बसला का नाही मग मी बसते.
नाही, मी इथंच आहे की, कुठे बाहेरच बसते की दोन तास.
आता आल्यास मग काय.
घरात कोण आहे तेव्हा मी स्वयंपाक करते, तिथं बसायचं आपलं.
हा,
घरात तर काय राहत नसते.
चला चला, दर्शन घेऊ दे. येऊ का मग? येऊ का?
आणि ते ते वडील तिचा वारला होता, ते आमच्या नंद बहिणीची ननंद होती बघ ती.
आहेत की.
ते पूर्वी इथंच आहेत वाटतं.
सुगंधाबाई, सुगंधाबाई, सुगंधाबाई.
हा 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 पोरगा त्यांचा वारला नाही होय.
हो हो हो.
चला.
विद्यमान आमदार या माजी सरपंच भिगवण, माजी सरपंच मदनवाडी आणि सर्व महिला भगिनींच्या येथे मलाबार सुवर्ण पेठपेढी आहे आणि या तीनशे पस्तीस जगभरात शाखा आहेत. भारतात एकशे ऐंशी शाखा आहेत आणि त्यापैकी महाराष्ट्रात वीस शाखा आहेत. या मलाबार हा एक इंटरनॅशनल ब्रँड आहे आणि त्यांनी या ठिकाणी बक्षीस आणि तुम्ही येण्याच्या अगोदर आम्ही तुमची प्रतीक्षा करत होतो. इथं महिला भगिनींसाठी वेगवेगळ्या होम मिनिस्टरच्या गेम घेत आहेत आणि
काजल लगाया, दिन में रात हो गई.
डोळ्यात स्वप्न घेऊनी अन्यायाच्या गर्द अंधारला, वेदना दे जगण्यास अर्थ, दुःख दे मना सामर्थ्य, आजवर जे भोगले तू.
सन्मान्य सौ वैशालीताई शीतलताई वनवे, पंचायत समितीच्या सदस्या शीतलताई वनवे यांचंही मनपूर्वक स्वागत. ताई नवनाथ केकान, इंदापूर तालुक्याच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या अध्यक्षा. मलबारसाठी मी एक गिफ्ट देतो. मलबारसाठी या ठिकाणी मलाबार देशभरामध्ये तीनशे पस्तीस शाखा आहेत जगात आणि इथं भारतात एकशे ऐंशी, महाराष्ट्रात वीस आणि त्यांनी एक हजार दोन हजार रुपये जर तुम्ही महिन्याला बचत केली तर महालक्ष्मी पतसंस्था साधनाताई केकान. महिला राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा, महिला राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रदेशाध्यक्षा रुपालीताई चाकणकर यांचा मनपूर्वक स्वागत. इंदापूर तालुक्यात निरगुडे येथे आगमन होत आहे. सौ रुपालीताई चाकणकर, राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा, त्यांच्या समवेत जयश्रीताई कालवे, जयश्रीताई कालवे बाल हक्क संरक्षण समितीच्या सदस्या, राज्य महिला समन्वयक जयश्रीताई काळे कालवे आणि रुपालीताई चाकणकर. महाराष्ट्रातील शोषित गोरगरीब महिलांचा आधार रुपालीताई चाकणकर लेत आहात आणि या महिलांना मान सन्मान देत आहात. टाळ्यांच्या गजरात सन्माननीय रुपालीताई चाकणकर यांचे या ठिकाणी आगमन झाले आहे. रुपालीताई चाकणकर आपल्याला हात करतात, सगळ्यांनी हात वरती करा. रुपालीताई चाकणकर आपल्याला नमस्कार करत आहेत, खाली नमस्कार करत आहेत, सगळ्यांनी हात वरती करा, सगळ्यांनी हात वरती करून त्यांच्या समेत सारिका मामी भरणे, इंदापूर तालुक्याचे लोकप्रिय आमदार दत्तात्रय मामा भरणे साहेबांच्या सुविद्य पत्नी सौ वैशालीताई पाटील, माजी अध्यक्ष. या ठिकाणी सरस्वती का रूप हो तुम, लक्ष्मी का स्वरूप हो तुम, बन जाए जब अत्याचारी दुर्गा काली का रूप हो तुम. या ठिकाणी जोरात पोलीस स्टेशनला फोन करून माझ्या महिला भगिनीला अन्याय झाला तर पोलिसांना खडसावणाऱ्या आमच्या रुपालीताईंच्यासाठी जोरात टाळ्या वाजवूया. आपण जे काम करत आहात, दिव्यत्वाची जेथे प्रचिती तेथे करा आमचे जुळती, तुमच्या कर्तृत्वाला मानाचा मुजरा. या ठिकाणी राज शाल श्रीफळ पुष्पगुच्छ देऊन या ठिकाणी विद्यमान आमदारांच्या सुविद्य पत्नी इंदापूर तालुक्याचे भाग्य विधाते यांचा टाळ्यांच्या गजरात सौ सारिका मामी भरणे आमच्या कधीही अडीअडचणीला कधीही जिथं कमी तिथं आम्ही सारिका मामी, जिथं कमी तिथं आम्ही सारिका मामी यांचा या ठिकाणी सत्कार होत आहे. यानंतर प्रमुख हजार महिलांचा मोठा मेळावा घेतला आणि संपूर्ण महाराष्ट्रभर रुपालीताई काम करत आहेत. त्यांच्या बरोबरीनं रुपालीताई चाकणकर यांच्या मैत्रीण जय ॲडव्होकेट जयश्रीताई पालवे टाळ्यांच्या गजरात बाल हक्क संरक्षण आयोगाच्या. यानंतर वैशा आणि यांचं काम कविता अमर राजे भोसले या सत्कार करत आहेत. वैशालीताई टाळ्यांच्या गजरात प्रताप पाटील. यानंतर सौ रेखा अमोल वाकडे यांना विनंती करतो. सारिका नानी बनगर या उपस्थित आहेत. स्टेजवरील सर्व मान्यवरांचा सन्मान करावा. सारिका नानी बनगर तिथे उपस्थित आहेत. आणि आदरणीय रुपालीताई चाकणकर यांना सांगण्यास आनंद वाटेल, पुरुषांच्या बरोबर हेमलता मार्गे या रक्तदान करतात, महिला कुठं कमी नाहीत. हेमलता मार्गे याही उपस्थित आहेत. हेमलता मार्गे मॅडम पुढे या. आपला हेमलता मार्गे आता तुम्ही येण्याच्या अगोदर चांगलं जुनं गीत त्या माईकवर म्हणाल्या, चांगलं गा-, गीत पण सादर केले. हेमलता माडगे, सारिका नानी बंडगर यांच्यानंतर हेमलता माडगे आणि त्याचबरोबर आमचे या ठिकाणी अश्विनीताई नानासाहेब बंडगर विद्यमान सरपंच यांचाही या ठिकाणी सत्कार होतोय. मदनवाडीचा विद्यमान सरपंच आणि स्टेजवरील सर्वच मान्यवरांचा यथोचित प्रत्येकाचा सन्मान करावा ही नम्रतेची विनंती आणि स्थानापन्न व्हावं. ताईंना पुढे जायचं आहे, त्यांचं भाषण ऐकायचं आहे, त्यामुळे आपण सत्कार पाठीमागे जे आहेत त्यांचा सर्वांचा, वर्षाताई, स्वातीताई, ज्योतिताई, सर्व रेश्मा मॅडम सर्वांचा सन्मान करा. त्यांच्या समेत भिगवणहून काही आलेले सर्व मान्यवर आहेत. आमच्या ललिता बागसे, रेखा पाचकने, वंदना शेलार, अरुणाताई धवडे, रंजनाताई भिसे, विनीता बंडगर सर्वांचा अश्विनीताई बंडगर यांचा एक सत्कार घ्या. मदनवाडीच्या विद्यमान लोकांच्यातून निवडून येणाऱ्या सरपंच आमच्या अश्विनीताई नानासाहेब बंडगर, अश्विनीताई यापुढे मदनवाडीच्या विद्यमान सरपंच. आणि त्यानंतर सर्व मान्यवरांचा सन्मान होईल आणि मान्यवरांनी स्थानापन्न व्हावं ही नम्रतेची विनंती. यानंतर आमच्या विधवा भगिनींचा आम्ही यांना सन्मान करत आहोत खास. अहो मा जिजाऊ साहेब सुद्धा उद्-, विधवा होत्या, अहो पुण्यश्लोक अहिल्यादेवी देखील होत्या. या ठिकाणी आम्ही विधवा महिलांना हळदी कुंकवाचा मान देऊन आमंत्रित करत आहोत. बनाबाई गजानन राऊत, कमल बाळू.
तर ती क- तिचा त्या दुसऱ्याच्या घरी गेल्यानंतर किती लहान वयात तिचा नवरा गेलेला असतो, तिला किती दुःख असतं आणि त्यातमध्ये आपण जास्त दुःख करून ठेवतो. जुनी रो जुनी परंपरा क- ठे ठेवा पुढे ठेवून आलेला आहे आपण, कारण की तिला लहानपणी अ, किती लाडात वाढलेली असती, परत ती नवऱ्याच्या घरी गेलेली असती. नंतर तो नव लहान वयात कधी नवरा.
की आपण लाल रंगाच्या साड्या घालून येऊ. नवरात्रीचा उत्सव जेव्हा सुरू होतो तेव्हा आदिमाया आदिशक्तीचा जागर जो सुरू होतो तो तो लाल रंगाचा असतो. लाल रंग हा आक्रमकतेचा असतो, तितकाच तो पवित्रेचा असतो आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लाल रंग गर्भातल्या रक्ताचा असतो, तो नवीन सृष्टी निर्माण करणारा असतो. माझ्या मासिक पाळीचा रंग लाल आहे, ज्याच्यामुळे ही सृष्टी निर्माण होते, त्याच्यामुळे या लाल रंगामध्ये सळसळणाऱ्या रक्ताचा आहे जो अन्यायाच्या विरोधात पेटून उठतो आणि तोच माझ्या या मातृत्वाचा आहे आणि म्हणून लाल रंग. बऱ्याच वेळा समाजाची मानसिकता असते की लहानपणी म्हणजे मुलं लहान असताना जर पतीचं निधन झालं, आपल्याकडे अजूनही ग्रामीण भागामध्ये फार ह्या विदारक परिस्थिती आहेत. आणि मी जेव्हा जेव्हा ग्रामीण भागा, माझ्याकडेही माझ्या मतदारसंघामध्ये काही थोडा ग्रामीण भाग आहे, बाकी शहरी भाग आहे, जरी मी पुण्यात असले तरी, तर ग्री ग्रामीण भागामध्ये ज्यावेळेस अंत्यविधी सुरू असतो, खरं तर सगळं सर्वस्व म्हणून ज्याच्याकडे ही महिला भगिनी माहेर सोडून सासरी येते आणि त्याच्या आधारावरती जगते, त्याच्या नावापुढं नाव लावते, स्वतःचं नाव बदलून कधी कधी नवरस नावासाठी पत्रिका जुळत नसेल तर तेही नाव बदलतो, वडिलांच्या जागी नवऱ्याचं नाव लागतं, सासरचं नाव बदलून आपलं माहेरचं नाव बदलून सासरचं नाव लागतं, म्हणजे ही नकनिशांत मुलगी बदलून सासरी येते.
क्षणात सगळ्यांना आपलंसं करते. सगळे अनोळखी लोक असतात, त्या सगळ्यांना आपलंसं करते, त्यांच्यामध्ये राहते. प्रत्येक माणूस आपलं व्हावं म्हणून प्रयत्न करत असते.
तर गाईज, आता आम्ही आलेलो आहे आणि खूप दमलेले आहे आणि आजच्या ब्लॉगची एंडिंग इथेच करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye, take care, good night.